सगळे शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल किंवा राष्ट्रवादी असेल, RPI असेल, या ठिकाणी जर बघत असाल कालच आणि त्याच्या अगोदर देखील मंत्री रवींद्र चव्हाण साहेब असतील, कुमार आयलानी असतील, जमनू पुरस्वानी असतील, त्याचबरोबर उल्हासनगरचे सगळे पदाधिकारी असतील, प्रदीप रामचंदानी असतील, सगळ्या शहरांमध्ये जे आहे त्या ठिकाणी युतीच्या बैठका पार पडल्या. आणि त्याचबरोबर काल देखील पूर्ण उल्हासनगरमध्ये जे आहे सगळे पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे आमदार कुमार आयलानीजी, प्रदीप रामचंदानीजी, जमनूपूर त्यांचे सगळे नगरसेवक वेगवेगळ्या भागांमध्ये जाऊन जे आहे ते गाठीभेटी त्या ठिकाणी आमच्या सकाळपासून जे आहे ते सुरू होत्या त्या ठिकाणी. तर त्याच्यावरून कधीच असा विषय नव्हता. सगळे लोक जे आहे ते कामाला जे आहे ते ऑलरेडी त्या ठिकाणी लागली होती. घोषणा फक्त व्हायची होती त्या ठिकाणी. आणि मला वाटतं <clears throat> त्याही गोष्टी ज्या आहेत आता क्लिअर झालेल्या आहेत आणि सगळे जे आहे ते जोमाने कामाला लागलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI आणि जे काही घटक पक्ष आहेत, NCP वगैरे सगळंच, सगळ्यांच्या सहकार्याने या मतदारसंघामध्ये मोठ्या मताधिक्याने जी आहे ही महायुतीची जागा जी आहे ती निवडून येईल.
तरी सुद्धा उद्या जो काल जो गोंधळ झाला, जो भाजपाचे काही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की भाजपाचा उमेदवार असला पाहिजे, त्याबद्दल काय प्रतिक्रिया त्यांची सगळी कसं हे करणार आहे?
मला वाटतं त्यामधलं कोणीच जे आहे ते भाजपचा कार्यकर्ता नसेल आणि ते जे गोंधळ करत होते ते जे आहे हे आमदार समर्थक जे आहे ते त्या ठिकाणी जमा झाले होते. आणि गोंधळ कशासाठी? का डेव्हलपमेंट झाली नाही मतदारसंघामध्ये त्याच्यासाठी गोंधळ करताय? कशासाठी गोंधळ करताय? गोंधळाचा एकच विषय होता की त्या ठिकाणी जो गोळीबार झाला, त्या ठिकाणी ज्या काही गोष्टी झाल्या त्या कुठेतरी ज्या आहेत, गोळीबार मी करायला लावला, मी नाही करायला लावला ना. त्यांनी जे केलं आहे पोलीस स्टेशनमध्ये घुसून त्याची सजा जी आहे ती त्यांना त्या ठिकाणी भेटते. अशा या निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये वातावरण बिघडवण्याचं काम जर कोण असे लोक करत असतील, मी तर म्हणतोय की ते भाजपचे पदाधिकारी नव्हते, पण जरी असतील तर वरिष्ठांनी त्यांना जे आहे ते त्या ठिकाणी समज पण दिली पाहिजे की अशा प्रकारे जे आहे ह्या युतीचं वातावरण जे आहे ह्या मतदारसंघामध्ये खूप चांगलं आहे. डेव्हलपमेंट झाल्यामुळे जे आहे लोकांमध्ये चांगलं वातावरण या ठिकाणी आहे. लोकांना जिथे जिथे मी भेटतोय तिथे तिथे जे आहे लोक खूप स्वयंस्फूर्तीने उत्साहाने जे आहे त्या प्रचारामध्ये जे आहे ते सहभाग घेत आहेत आणि ह्यावेळी एक वेगळा विश्वविक्रम जे आहे ते त्या ठिकाणी रचण्याचं जे आहे हे लोकांनी ठरवलेलं आहे. त्या मतदारसंघामध्ये मोठ्या मताधिक्याने जे आहे ते त्यांना या ठिकाणचा महायुतीचा उमेदवार निवडून द्यायचा आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये कुठल्या आपल्या अजेंड्यासाठी, पर्सनल अजेंड्यासाठी या सगळ्या गोष्टी जर होत असतील तर मला वाटतं या सगळ्या गोष्टींवरती लक्ष देण्याचं काम देखील वरिष्ठ भाजपच्या पदाधिकाऱ्यांचं आहे. मी या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ठिकाणी मला वाटतं आपल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत गेलेल्या असतील आणि सगळ्यांनी जे आहे या युतीचं वातावरण खराब झालं नाही पाहिजे याची दक्षता जी आहे ती या ठिकाणी घेतली पाहिजे. आपल्या सगळ्यांना मिळून पुन्हा एकदा या देशाचं नेतृत्व जे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब करतायत त्यांना पुन्हा एकदा जे आहे हे त्या ठिकाणी प्रधानमंत्री आपल्याला बनवायचं आहे आणि देशाचा विकासाचा ग्राफ जो आहे अजून आपल्याला पुढे घेऊन जायचा असेल तर या ठिकाणी आहे सगळ्या पदाधिकाऱ्यांनी जे आहे हे भान ठेवून काम करणं गरजेचं आहे.
सर, उबाठा गटाने स्थानिक उमेदवार दिलाय, यावर आपली प्रतिक्रिया?
दिलाय उमेदवार आहे, मग काय करायचं?
तर
कशी लढत असेल,
उमेदवार आहे,
तरी सुद्धा अधिकृतपणे उमेदवारी जाहीर न झाल्यामुळे विरोधक देखील हल्लाबोल करताय.
कशी लढत असेल?
वरुण सरदेसाई देखील म्हणतायत की तुमचा पत्ता कट होतोय, तुम्ही घाबरताय म्हणून कुठेतरी असं हे सगळं चित्र आहे.
अरे त्या ठिकाणी जे मोठे मोठे वल्गना करत होते, वाघ फिरत होते या ठिकाणी की आम्ही लढू, इथून कोणी कोणी नावं घेतली, कुठल्या कुठल्या नेत्यांची नावं होती या ठिकाणी. आदित्य ठाकरे गेले कुठे, वरुण सरदेसाई गेले कुठे, अजून कोण कोण नेते होते या ठिकाणी की आम्ही लढू या ठिकाणी. अरे ह्यांचं धोरण असं आहे की या ठिकाणी मतदारसंघामध्ये जी कामं झालेली आहेत ही कामं पाहून जी आहे त्यांची कोणाची हिंमत जी आहे कल्याण लोकसभेमध्ये उभं राहण्याची झाली नाही, म्हणून एका कार्यकर्त्याला त्या ठिकाणी उभं केलं आणि त्या ठिकाणी जे आहे की तुम लढो हम कपडा संभालते असं ह्यांचं धोरण जे आहे गेल्या अनेक वर्षापासून आहे. ह्यांच्यात हिंमत होती तर ह्यांनी उभं राहायला पाहिजे होते या ठिकाणी. मोठ्या मोठ्या वल्गना करून झाल्या, पण त्यांना माहिती आहे या कल्याण लोकसभेची जनता जी आहे ती महायुतीच्या पाठीशी आहे, महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी आहे, विकासाच्या पाठीशी आहे. जे विकासाचं राजकारण गेले 10 वर्ष आम्ही या ठिकाणी केलं त्या आधारावरती आम्ही जे आहे हे या ठिकाणी जे आहे हे मतदान मागण्यासाठी लोकांकडे जातो आणि लोक जे आहेत हे यावेळेस रेकॉर्ड तोड मतांनी जे आहे हे या ठिकाणी महायुतीचा उमेदवार जे आहे ते त्या ठिकाणी जिंकून देतील, हा पूर्ण ठाम विश्वास जो आहे आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये आहे.
फडणवीसांनी आज आपलं नाव जाहीर केलंय की कल्याण उमेदवार आपणच असणार, भारत भाजपचा विरोध नसणार.
आता बोललो ना.
आहे का ना? आज तुम्ही प्रचाराचा नारळ फोडलाय.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.